निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या गट व गणांची अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे मार्ग मोकळे होताना दिसत आहेत. जिल्हा परिषदेसह पंचायत समिती निवडणुकीसाठी देखील कार्यकर्त्यांच्या हालचालींना वेग आला आहे. गट आणि गणानुसार आरक्षण जाहीर होताच निवडणूक जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासकीय पातळीवर हालचालींना वेग आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील गट आणि गणांची अंतिम प्रभाग रचना नुकतीच जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली. यामध्ये संगमनेर तालुक्याचा देखील समावेश आहे. यात संगमनेर तालुक्यातील गट आणि गण अशा पद्धतीने असतील. एक गट व दोन गण वाढल्यानं इच्छुकांना देखील आता संधी मिळणार आहे. गेल्या 3 वर्षांपासून निवडणुका रखडल्यानं सर्वांनाच आता उत्सुकता लागलेली आहे. गट आणि गणातील निवडणुकांसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर देखील झाली. गणेशोत्सवामुळे काहीशी रखडलेल्या या प्रक्रियेला आता वेग आलाय. या निवडणूक प्रक्रियेत खऱ्या अर्थानं विद्यमान आमदार amolkhatal, त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना ते कशी संधी देतात हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये समनापूर गट व गण तसेच निमोणगण, तर निमोणगण, मालदाड, सायखिंडी, पारेगाव खुर्द, पारेगाव बुद्रुक, पळसखेडे, पिंपरे, कऱ्हे, सोनेवाडी, काकडवाडी, नान्नज दुमाला. त्याचबरोबर निमोणगण जो आहे तो समनापूर, सुकेवाडी, कुरण, निंबाळे, खांजापूर, पारेगाव खुर्द, सोनोशी. तर तळेगाव गट हा व गण असे वडगाव पानगण असेल, त्यामध्ये चिंचोली, गुरव, लोहारे, मिरपूर, कासारे, देवकवठे, वडझरी बुद्रुक, वडझरी खुर्द, तीगाव, तळेगाव अशा पद्धतीने गावे असतील. तर तळेगाव गणामध्ये वडगाव पान, कोकणगाव, कवठे, कमळेश्वर, निळवंढ, मेंढवण, माळेगाव हवेली, पोखरी करोले असे गावांचा समावेश असेल. तर आश्वी बुद्रुक गट आणि गणाची रचना अशी असेल. आश्वी गण आणि यामध्ये निमगावजाळी गण, चिंचपूर बुद्रुक, प्रतापपूर, सादतपूर, पौंची, औरंगपूर, आश्वी खुर्द, पिंपरी लौकी, आजमपूर. त्याचबरोबर आश्वी बुद्रुक गणामध्ये शिपलापूर, आश्वी बुद्रुक, खळी, दाड खुर्द, चणेगाव, झरेकाठी, त्याचबरोबर शेडगाव अशी गणरचना असेल. तर घुलेवाडी गट व गण, त्यामध्ये गुंजाळवाडी गणमध्ये कसारा दुमाला, वेल्हाळ, घुलेवाडी, गुंजाळवाडी, ढोलेवाडी, धांदरफळ बुद्रुक गट व गण, राजापूर गण यामध्ये आहे जवळे कडलक, वडगाव लांडगा, पिंपळगाव कोंजिरा, चिकणी, निमगाव भोजापूर, धांदरफळ बुद्रुक, निमगाव खुर्द, धांदरफळ खुर्द, चिखली, मंगळापूर, राजापूर, निमगाव खुर्द, कवठे धांदरफळ, सांगवी. त्याचबरोबर चंदनापुरी गट व गण, संगमनेर खुर्द गण ज्यामध्ये निमज आहे, पेमगिरी, नांदुरी, दुमाला, खांडगाव, सावरचोळ, मिर्झापूर, शिरसगाव, रायतेवाडी, चंदनापुरी, सावरगाव तळ, हिवरगाव पावसा, झोळे, संगमनेर खुर्द, जाखोरी, निमगाव टेंभी, शिरापूर, खराडी, देवगाव.
तर बोटा गणामध्ये खंदरमाळवाडी गण जो आहे त्यामध्ये आंबी खालसा, कोठे बुद्रुक, सारोळे पठार, पोखरी बाळेश्वर, जवळे बाळेश्वर, सावरगाव घुले, कोठे खुर्द, वरुडी पठार, पिंपळगाव माथा, पिंपळगाव पठार, महालवाडी. त्याचबरोबर बोटा गणात अकलापूर घारगाव, आंबी दुमाला, भोजदरी, कुरकुंडी वनकुटे, कुरकुंडी म्हसवंडी, बोरबनवाडी. तर यामध्ये साकूर गट जो आहे त्यामध्ये पिंपळगाव गण आणि साकूर गण असे दोन गण आहेत. तर पिंपळगाव देपाक गणामध्ये वरवंडी, मांडव बुद्रुक, खांबे डोळासणे, सिंदोडी, कर्जुले पठार, खरशिंद, रणखांबवाडी, कवठे मलकापूर, दरेवाडी. तर साकूर गणामध्ये जे आहे ते जांभूळवाडी, नांदूर खंदरमाळ, जांबूत बुद्रुक, हिवरगाव पठार, बिरेवाडी, सेंडवाडी असे गावे आहेत. यामुळे आता राजकीय हालचालींना चांगल्या प्रकारे वेग आलाय. अंतिम विभाग रचना जाहीर झाल्यानं संगमनेर तालुक्यात आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. संभाव्य उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्यात. एकूणच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी शासकीय पातळीवर होणारी तयारी पाहता गट आणि गणांचं आरक्षण जाहीर होणार आहे. निवडणूक कार्यक्रमाचं देखील लवकरच निवडणूक कार्यक्रम जो आहे तो जाहीर होईल. याबाबत तहसीलदार धीरज मांजरे यांच्याशी संपर्क साधला तर त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. मात्र अंतिम प्रभाग गट गण रचनांची प्रभाग रचनांची जाहीर झाल्यानं संगमनेर तालुक्यात राजकीय हालचालींना आता मात्र वेग आला आहे. यामध्ये जो आहे तो खरा सामना जो बघायला भेटणार आहे, विखे, थोरात आणि खताळांमध्ये ज्या दुरंगी लढत बघायला मिळणार आहे. दिवाळी अगोदर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर होईल असा एक अंदाज वर्तवला जातोय. यासाठी प्रशासकीय यंत्रणा चांगलीच कामाला लागली आहे. संगमनेर तालुक्यातील गट गणात काहीसा बदल झाला आहे. यामुळे आता काहींना हा गट गण सोयीस्कर झाले आहे, तर काहींची मात्र अडचण होणार आहे. राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले तर गावगाव, वाड्या वस्त्यांवर ते संपर्क वाढवत आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.